मी सचिव दीपक विजेकर, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती. आडते खरीददार असोसिएशनचं पत्र आलेलं होतं आम्हाला दिनांक 16/5/2024 रोजी की आर्थिक वर्षाचा शेवट असल्यामुळे हिशोबासाठी बाजार बंद ठेवण्याबाबत. तर त्यांनी दिनांक 26, 27, 28 व 30 व 1 एप्रिलला बँक बंद असल्याकारणानं सुट्टी जाहीर करण्यात यावी अशी विनंती केली. आम्ही माननीय जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था अमरावती यांना दिनांक 18/3/2024 रोजी पाठवलेला आहे. परंतु अडते व खरेदीदारांनी 26पासून बंद असल्याचं पत्र दिल्यामुळे त्यांनी दिनांक 23/2024 रोजी बाजार 26 तारखेपासून बंद ठेवण्याचा पत्र दिलेलं आहे व विनंती केलेली आहे. परंतु शेतकऱ्यांनासुद्धा आर्थिक हिशोब किंवा त्यांचं बँक कर्ज भरण्याकरता त्यांचेसुद्धा आर्थिक व्यवहार असतात, त्याच्यामुळं सलग 9 दिवस बाजार बंद ठेवणे उचित होणार नाही. याकरिता सार्वजनिक सुट्ट्या वगळून उरणारे जे दिवस राहतील त्यातील 26 व 27 तारखेला बाजार चालू राहणार आहे आणि आर्थिक वर्ष बंद करण्याकरता दिनांक 28 मार्च आणि 30 मार्च हे फक्त केवळ 2 दिवस बाजार बंद ठेवण्यात येईल. तसेच सार्वजनिक सुट्टी 29 तारखेला गुड फ्रायडे आलेला आहे आणि 31 तारखेला रविवार आलेला आहे. 1 तारखेला बँक बंद असल्यामुळं फक्त 1 तारखेला बाजार बंद राहील. शेतकऱ्याच्या आलेल्या मागणीमुळे बाजार समितीने 26 व 27 तारखेला जो बंद ठेवण्याचा विचार केला होता, परंतु तो बंद न ठेवता 26 व 27 तारखेला शेतकऱ्यांचे सुद्धा हिशोब असल्याकारणामुळं व त्यांनाही कर्ज भरण्याकरता किंवा बँकेचे व्यवहार करण्याकरता 26-27 तारखेला बाजार चालू राहील व शासकीय सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी बाजार बंद राहील.